राज्यामध्ये मान्सून दाखल झाला असून तो रत्नागिरी आणि सोलापूर भागात स्थिर आहे. त्याची पुढील वाटचाल आज शनिवारपासून 8 जूनपासून होईल असा अंदाज आहे. दरम्यान, पुढील 5 दिवस राज्यामध्ये विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होईल, असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातील जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह येलो अलर्टचा इशारा देण्यात आला आहे. राज्यामध्ये गेल्या 3-4 दिवसांपासून वादळी वाऱ्यासह पाऊस होत आहे. तरी वादळी वाऱ्यासह पावसाचा ऑरेंज अलर्ट उद्या 9 जून कोल्हापूर, सिंधुदुर्ग, 10 जून कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, 11 जून कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, सातारा सोमवारपर्यंत 10 जून पुणे दक्षिण, नगर दक्षिण, सातारा, जालना, बीड, धाराशिव, लातूरपर्यंतच्या 9 जिल्ह्यात व लगतच्या जिल्हा परिसरात मान्सून हजेरी लावण्याची शक्यता आहे. मान्सून जेथे पोहोचला त्यापुढे खरं तर महाराष्ट्रात मान्सूनपूर्व जोरदार वळीव पावसाची अपेक्षा असते. त्या पद्धतीने पाऊस कोसळताना दिसत नाही. त्यामुळे मान्सूनची प्रगती होत आहे, पण ती दमदारपणे होताना दिसत नाही. शिवाय मान्सूनची बंगाल उपसागरीय शाखा गेल्या 5 दिवसांपासून जागीच खिळलेली आहे. 15 जूनपर्यंत मान्सून संपूर्ण महाराष्ट्रात व्यापण्याची शक्यता आहे, असा अंदाज माणिकराव खुळे, सेवानिवृत्त हवामानशास्त्रज्ञ, पुणे यांनी दिला.